देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असताना HSR या नंबर प्लेटबद्दल ते बोलत होते. दुर्दैव असं, मुख्यमंत्र्यांना सुद्धा खोटी मातवी नाही तर खोटी माहिती अधिकाऱ्यांकडनं त्या ठिकाणी दिली जाते. काल ते बोलत असताना त्यांनी सांगितलं, महाराष्ट्राची जी नंबर प्लेट आहे HSR, ती जी नंबर प्लेट लावण्याचा जो खर्च आहे तो या देशामध्ये सगळ्यात कमी आहे. खरं तर बोलायचं झालं तर त्यांना खोटी माहिती मिळाल्यामुळे काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये अख्ख्या महाराष्ट्राला त्या ठिकाणी खोटं सांगितलं. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर गुजरातचं हे GR आहे. आता गुजराती मला कळत नाही, पण सत्तेत असणाऱ्या नेत्यांना गुजराती मात्र खूप चांगल्या पद्धतीने कळत असेल, कारण गुजरातचा त्यांचा रोजचा संबंध तिथं आहे. गुजरातमध्ये मोटरसायकलला सगळा खर्च धरून 160 रुपये त्या ठिकाणी एका नंबर प्लेटला घेतले जातात. आता 160 रुपये गुजरातला घेतले जातात आणि महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तोच खर्च हा त्या ठिकाणी 450 रुपये पर नंबर प्लेट आहे. त्यांनी सांगितलं GST वगैरे धरून 450, GST 80 रुपये वेगळा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 531 रुपये एका मोटरसायकलच्या नंबर प्लेटला घेतल्या जाईल. हे फक्त मोटरसायकल आहे, गाड्या वगैरे तो वेगळा. ही जी कंपनी आहे FTA, ही गुजरातची कंपनी आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुजरातचीच कंपनी आपल्याला 550 रुपयाला नंबर प्लेट देते आणि FTA company गुजरातमध्ये 160 रुपयाला देते. त्याचा अर्थ सामान्य लोकांच्या खिशातून ही गुजरातची कंपनी सरकारच्या मदतीने 2000 कोटी रुपये अतिरिक्त त्यांच्या खिशामध्ये त्या ठिकाणी घालणार आहे. कंपनीच्या खिशात चाललेत का मंत्र्याच्या खिशात, हे कुठेतरी त्या ठिकाणी सांगण्याची जरूरत आहे. काल पत्रकार परिषद बघितली तर ते म्हणाले की आमच्यात कुठेही काही चुकीचं नाही, आम्ही कुरघोड्या करत नाही. खरं तर फेविकॉलच्या जोड आहे या सरकारमध्ये, असं कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, मी कुठेही स्थगिती दिली नाही, मी कुठेही कुठल्या विभागामध्ये त्या ठिकाणी हस्तक्षेप घेतला नाही. मग मला देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारायचंय की मग ST bus भाडेतत्वावर देण्याचे 2000 कोटीचा भ्रष्टाचार ज्याच्यामध्ये झाला, जो मुद्दा आम्ही काढला होता, त्याच्यावर तुम्ही स्थगिती का आणली, हे कुठेतरी त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे लोकांना. ठाण्याची खाडी सुशोभीकरणासाठी ज्याचा बेसिक खर्च 1300 कोटी होता, पण काम दिलं होतं 2600 कोटी, हे का तुम्ही त्या ठिकाणी स्थगित केलं, हे लोकांना त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं पाहिजे. शेतमाल खरेदी गैरव्यवहार जो झाला, आत्ताचे मंत्री जे भाजपचे नेते, आधीचे मंत्री हे शिंदे साहेबांचे नेते त्या ठिकाणी होते, आत्ताचे नेते GR मध्ये लिहित आहेत, याच्या आधी गैरव्यवहार झाल्यामुळे आम्ही GR त्या ठिकाणी बदलत आहोत, हे कुठेतरी सांगण्याची आज तिकडे जरूरत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये 1400 कोटीचे टेंडर हे परत एकदा त्या ठिकाणी लक्ष घालून त्याच्यामध्ये चौकशी ही या सरकारने लावलेली आहे. त्याच्याचबरोबर इतरही आपण OSD नेमणूकच्या बाबतीत बोलायचं झालं तर 125 पैकी 109 ओएसडी नियुक्त केले आणि बाकीचे 16 ओएसडी जे होते ते कुठंतरी सेटर होते, सेटिंग करायचे असं त्यांनी सांगितलं. जर देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात की 16 सेटिंग करणारे तिथं ओएसडी होते, ते ओएसडी कोणाचे होते हे तिथं सरकार लोकांना त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि जर तुम्हाला माहिती हे सेटिंग करणारे ओएसडी होते, मग त्यांच्यावर आतापर्यंत तुम्ही कारवाई का केली नाही? पण विषय एवढाच आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या ज्या कारवाई केल्या, नाही या सरकारने ज्या ज्या गोष्टीची स्थगिती दिली, त्याच्यामध्ये फक्त शिंदे साहेबांचे विभाग आणि अजितदादांचे विभाग त्याच्यामध्ये होते. पण त्याच्यामध्ये मला एवढंच सांगायचंय, मी देवेंद्र फडणवीस साहेबांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की आम्ही जे मुद्दे काढले होते, ज्याच्यामध्ये 50-60 हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला, हे आम्ही सातत्याने बोलत होतो. त्याच्यामध्ये काही मुद्दे त्यांनी घेतलेत, फक्त मित्रपक्षाचे घेतलेत, काही भाजपच्या नेत्यांचे सुद्धा मुद्दे याच्यामध्ये आहे. मी सर्व पत्रकारांसाठी ही कॉपी या ठिकाणी ठेवतो, इतरही कॉपी याच्यामध्ये सगळे मुद्दे आहेत, ते कुठेतरी तिथं सांगण्याची आज जरूरत आहे असं मला वाटतं. त्याच्याच बरोबर बजेटच्या बाबतीत ते बोलणार आहेत. म्हणजे आश्चर्य असं की नवीन बजेट आता मांडण्याची सुरुवात तिथं होत आहे, पण गेलं जे बजेट होतं त्याच्यामध्ये फक्त 40% निधी हा आतापर्यंत खर्च झाला, 60-65% निधी आतापर्यंत खर्च झालेला नाही. म्हणजे असं झालंय की खिशात आहे आणा आणि आम्हाला बाजीराव म्हणा, अशी या सरकारची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. म्हणजे सरकारने कुठेतरी लोकांना सांगितलं.